हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय कमी साहित्यामध्ये अगदी पटकन तयार होणारी चटपटीत अशी sidedish. तर चला बघूया कशी बनवायची. गॅसवर एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम होऊ देऊया. तेल गरम झालं की यामध्ये तीन मोठे कांदे या प्रकारे जाडसर स्लाइस करून घेतलेले आहेत. मोठ्या तुकड्यात चिरून घेतले तरीही चालतील. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. त्यानंतर एक मोठा चमचा किसलेलं आलं घ्यायचं. काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. जर जास्त फ्लेवर आवडत असेल कढीपत्त्याचा तर जास्त पानं वापरली तरीही चालतील. आता हा कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतून झाला की त्यामध्ये छोट्या लिंबाएवढी चिंच आणि सुकलेल्या पाच ते सहा लाल मिरच्या घालायच्या. जर तुमच्याकडं सुकलेल्या लाल मिरच्या नसतील तर ओल्या लाल मिरच्या चालतील किंवा ओल्या हिरव्या मिरच्या देखील चालतील. आणि जर त्याही नसतील तर एक चमचा मिरची पावडर वापरायची आहे, ज्यामुळं रंग देखील येईल आणि तिखटपणा देखील येईल. आता हा कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. पूर्ण सॉफ्ट झाला पाहिजे, लालसर झाला पाहिजे आणि त्याबरोबर बाकीची जिन्नस देखील मस्त अशी परतली जातील. आता बघा इथं कांदा लालसर झालेला आहे. गॅसची फ्लेम कमी करायची. त्यानंतर पाव चमचा हळद, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता हाताने थोडीशी तोडून घेतलेली कोथिंबीर घालायची. त्याच्या काड्यांसह घालायची आहे. या कोथिंबीरीच्या काड्यांमुळं कोणत्याही डिशला, कोणत्याही पदार्थाला खूप मस्त अशी चव येते. आता हे या कांद्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं. हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये मी बाजूला काढून ठेवलेलं आणि छान असं थंड झालेलं आहे. आता मिक्सरचं एक छोटं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण दरदरीत जाडसर असं वाटून घ्यायचं. एकदम पेस्ट वगैरे अजिबात करायची नाही. जितका आपण दरदरीत थोडंसं अर्ध कच्चं ठेवतो म्हणजे जाडसर ठेवतो तितकीच आपली ही कांद्याची चटणी खूप टेस्टी लागते, मस्त लागते चवीला. तर आता यामध्ये पाणी वगैरे काही न घालता छान असं दरदरीत मी वाटून घेतलं. बघू शकता अजिबात पेस्ट होऊ द्यायची नाही, मस्त असं वाटून घ्यायचं.
ही चटणी खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम भात, चपाती, भाकरी किंवा पराठ्यांबरोबर खूप टेस्टी लागते. पण आपण या चटणीची चव आणखी थोडीशी वाढवणार आहोत, तर त्यासाठी ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि आता याच्यावरती आपल्याला चरचरीत अशी फोडणी करायची आहे. त्यासाठी गॅसवर एक छोटा पॅन घेतला, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी जिरे तडतडली गेली पाहिजे. त्यानंतर सुकलेल्या दोन लाल मिरच्या तुकडे करून घालायचे. एक चमचा फुटाण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ घालायची. थोडंसं परतून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि त्यानंतर यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालायची, थोडासा हिंग घालायचा. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता ही फोडणी थोडीशी लालसर होऊ द्यायची, म्हणजे खमंग फोडणी बसते. आता ही तयार झालेली आहे फोडणी. गॅसची फ्लेम मी बंद करते आणि आता ही तयार करून घेतलेली फोडणी लगेच कांद्याच्या चटणीवर घालायची. आता आपली ही चटपटीत चवीची मस्त अशी चटणी तयार झाली. sidedish म्हणून, एखादी भाजी म्हणून किंवा कांद्याची चटणी म्हणून नक्की ट्राय करा. ही चटणी तयार झाल्यानंतर यामध्ये थोडासा कच्चा कांदा मी घातलेला आहे, बारीक चिरून घेतलेला. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करून बघा. आजची ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.